मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जर तुम्ही अर्ज केला नसेल किंवा तुमचा अर्ज तुम्हाला रिसबमिट करायचा असेल, तसेच तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर तुमच्यासाठी अर्ज भरण्यासाठी पुन्हा मुदतवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आनंदाची बातमी आहे. या योजनेसंदर्भात नवीन शासन निर्णय जारी झालेला आहे. शासन निर्णय काय आहे आपण तो पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबत दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रकाशित झालेला आहे. तर आपण या ठिकाणी थोडक्यात प्रस्तावना पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक तीन सात दोन हजार चोवीस मधील परिच्छेद ड मध्ये सादर योजनेत आता दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करण्यात येईल. तसेच दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून दरमहा दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय जारी झालेला आहे तो आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थींना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सप्टेंबर महिन्यात देखील तुम्ही अर्ज भरू शकता, या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी त्या आवश्यक सूचना देण्यात येतील आणि ज्या काही आवश्यक सूचना देण्यात येतील त्यावेळेस लगेचच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला लगेच योग्य ती माहिती मिळेल. धन्यवाद.